नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा 2 नोव्हेंबर वार रविवार या दिवशी आलेली आहे प्रबोधिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात या एकादशीला मोठी एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हा दिवस प्रत्येक महिन्यापेक्षा ही एकादशी जी आहे ती वेगवेगळी आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 24 एकादशी येत असतात, पण सर्वात मोठी आणि सर्वात उत्कृष्ट आणि श्रेष्ठ पवित्र अशी एकादशी, मोठी एकादशी या एकादशीला म्हणून ओळखली जाते. प्रत्येक महिन्यात एकादशी येत असते, मात्र वर्षातून 2 एकादशीला खूप मोठं फार महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात असं म्हटलं जाते की ही जी एकादशी आहे ही खूप मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. यातली एक एकादशी म्हणजे आषाढ महिन्यात येणारी आणि दुसरी म्हणजे देवशयनी किंवा आषाढी एकादशी, दुसरी म्हणजे कार्तिक महिन्यात येणारी कार्तिक एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी. ह्या दोन्ही एकादशीला मोठी एकादशी म्हणून ओळखले जाते. तर यातली आषाढी एकादशीला तर झाली, आता येणार आहे कार्तिकी एकादशी, जी 2 नोव्हेंबरला कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये ही एकादशी तिथी येत असते. याच एकादशीला देवोत्थानी प्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थान एकादशी या नावानेही ओळखले जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या चातुर्मासातल्या त्यांच्या 4 महिन्याच्या योगनिद्रेपासून जागे होतात आणि पुन्हा या सृष्टीचा कारभार जो आहे हा हातामध्ये घेत असतात. या सृष्टीच्या पालनाचे त्यांचे काम स्वीकारत असतात. याच दिवशी देवउठणी एकादशीच्या दिवशी माता तुळशीचाही विवाह साजरा केला जातो. म्हणून आषाढ शुक्ल एकादशीला श्रीसागरात झोपी गेलेले श्रीहरी विष्णू कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होतात. देवउठणी एकादशीच्या दिवशी जागे होत असतात. म्हणून या एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थानी एकादशी असं नाव पडलेलं आहे. या दिवशी उपवास जागरण करून श्रीहरी विष्णूची पंचोपचारी अभिषेक करून पूजा केली जाते. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंतचा काळाला चातुर्मास असं म्हटलं जाते. या हरी प्रबोधिनी एकादशीपासून चातुर्मास व्रताची समाप्ती होत असते. तर या दिवशी वारकरी पंढरपूरला जाऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेत असतात. या 2 एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. त्याचबरोबर शालिग्राम आणि तुळशी मातेचा विवाह प्रबोधिनी एकादशीला रात्री होतो. तुळशी मातेच्या विवाहानंतर लग्न कार्याला सुरुवात होते. ही एकादशी कार्तिक महिन्यात येत असते आणि कार्तिक महिन्याचे स्वतःचे धार्मिक आणि हा संपूर्ण महिना भगवान श्रीहरी विष्णूला समर्पित केला जातो. असं म्हटलं जाते की या दिवसामध्ये श्रीहरी विष्णूची पूजा करून या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसोबतच तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात, त्याचबरोबर घरात सुख संपत्ती लाभत असते, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती, मन प्रसन्न होऊन समाधान प्राप्त होते आणि जीवनातील जेवढ्या कठीणातील कठीण समस्या आहे त्या दूर होत असतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही एकादशीची सुरुवात जी आहे तर 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 वाजल्यापासून तर कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी सुरू होत आहे. तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 नोव्हेंबरला समाप्ती होणार आहे. तर उदयतिथीनुसार 2 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. तुळशी विवाह साजरा केला जाईल. तुळशी विवाहाच्या दिवशी जर तुम्ही काही सोपे आणि साधे उपाय जर तुम्ही केले तर असं म्हटलं जाते की विवाह इच्छुक लोकांचे लग्न लवकर ठरते आणि आनंदी वैवाहिक जीवन आपल्याला प्राप्त होते. घरामध्ये लक्ष्मी देखील आनंदाने नांदेल आणि घरातील जो पैसा आहे हा घरामध्ये टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होण्यासाठी आणि सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. तर असं म्हटलं जाते की काही वस्तू आहेत ज्या तुळशी माताला जर अर्पण केल्या तर तुळशी माताचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहत असतो. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, तर तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान शालिग्राम आणि देवी तुळशीचा विवाह केला जातो. या दिवशी हा विवाह विधीनुसार संपन्न करावा, तुळशी मंत्राचा जप करावा. यामुळे वैवाहिक जीवन सुख आणि समृद्धीने भरत असते. त्याचबरोबर या दिवशी तुळशी माताला ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती लाभत असते आणि संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्रीहरी विष्णू हे प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असल्यामुळे जीवनातील जेवढे संकट दुःख आहे ते दूर होत असतात. या दिवशी तुळशी माताला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. वाटीभर आपल्याला काय करायचं आहे, इथे उसाचा रस घ्यायचा आहे. उसाच्या रसामध्ये आपल्याला चिमूटभर केशर टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशी माताला आपल्याला सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. कुंकू असेल, अलंकार असेल, बांगड्या असेल किंवा लाल रंगाची साडी असेल तुम्ही अर्पण करू शकता. चुनरी असेल ती अर्पण करू शकता. शेंदूर तुळशीच्या चरणी थोडंसं अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण उसाचा रस घेतलेला आहे तर तो 11 वेळा तुळशी मातेच्या बुडाशी म्हणजे खोडाजवळ आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. असं केल्याने अखंड सौभाग्य लाभत असते. तसंच कच्चं दूध, मिठाई तुम्ही ठेवू शकता, त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. त्याशिवाय श्रीहरिविष्णू हा नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्याचबरोबर एखादी वस्तू असेल, जसं की सौभाग्याची एखादी वस्तू असेल किंवा पैसे असेल, तर ह्या वस्तू ज्या आहेत तर या दिवशी चुकूनही कोणाला दान करू नये. यामुळे दुर्भाग्य दूर होऊन घरात सुख शांती राहत नाही. त्यामुळे सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत चुकूनही या प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नये. आणि या दिवशी आपल्याला हा मंत्र देखील म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही तुळशीचं लग्न लावत आहात किंवा प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करत असताना, हळदी कुंकू अर्पण करत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम ओम तुलसी देवेच विघ्नहे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. असं म्हटलं जाते की तुळशीला आपण जेव्हा कच्चं दूध किंवा उसाचा रस जेव्हा 11 वेळा चमच्याने अर्पण करतो त्यावेळेमध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की तुळशीमध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते. असं म्हटलं जाते की ज्या दिवशी आपण तुळशी विवाह करत असतो त्यावेळेमध्ये भगवान शालिग्राम आणि देवी तुळशीचा हा विवाह केला जातो. या दिवशी हा विवाह विधीनुसार संपन्न करावा. म्हणून घरामध्ये सुखसंपत्ती आणि घरामध्ये नात्यामध्ये पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. हा उपाय केल्याने घरात सारखे वादविवाद होत असेल ते कमी होतात, अशांत वातावरण निर्माण होत असेल तर ते कमी होते, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते, घरातील नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारत असते, आर्थिक अडचणी दूर होतात, घरामध्ये पैसा हा खेळू लागतो, कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही, जीवनातील सर्व दुःख नाहीसे होऊन घरात सुख संपत्ती लाभत असते. बाळासाठी तुम्ही प्रयत्न करणाऱ्या जोडप्याने आवर्जून विवाह जो आहे तुळशीचा तो नक्की करावा, कारण घरामध्ये सुख संपत्ती प्राप्त होण्यासाठी तुळशी विवाह हा करणे खूप महत्त्वाचा आहे. तुळशीचा विवाह केल्याने घरामध्ये असं म्हटलं जाते की अविवाहित मुलींनी इच्छित वर वधूच्या प्राप्तीसाठी उपवास करावा आणि तुळशी मातेची पूजा अर्चना करावी. पूजेदरम्यान तुळशीला हळद मिश्रित दूध अर्पण करावे. असं केल्याने जीवनातील जेवढे दुःख संकट आहे ते दूर होत असतात आणि तुळशी माताचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा उपाय जो आहे हा देवउठणे एकादशीच्या दिवशी करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.